मित्रांनो, कुठेही जाऊ नका, संपूर्ण वाट पाण्यातनं नवीन ट्रेल घेऊन येतोय. आणि हे बघा आमचे कलाकार, या देवा या. संपूर्ण पाण्यातनं प्रवास आणि मनसोक्त जंगल भटकंती.
आज एक पूर्ण.
किरपेकर साहेब आले आमचे, पंढरपट्टे साहेब. आणि आता हा धबधब्यातून जायचा वर. ये गेले का लगा, कॅमेरा चालू आहे आणि तुझं काय चाललंय? ये की. ओ देवा, चला वर, चला चला, डावीकडनं चला, दगड घाटा. मित्रांनो, हा सगळा ट्रेल असा जंगल आहे आणि जायचं आहे. चल पुढे पटपट, वाकून चाल. नवीन ट्रेल हुडकलाय दादानो, हंड्रेड पर्सेंट प्युअर धबधबा, फक्त पाणी पाणी आणि जंगल आणि पाणी. कुठेही जाऊ नका, भेटूया लवकरच.